महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती स्थापना दिवस. शिक्षक समितीचा बासष्टवा वर्धापन दिन उत्साहात. लाखनी शाखेचा अभिनव उपक्रम. नमस्कार, AUS dastak यूट्यूब चॅनलमध्ये मी umeshsinganjude आपलं सर्वांचं स्वागत करीत आहे. बातमी वर्धापन दिनाची आहे. विद्यार्थी, शिक्षण आणि शिक्षक यांच्या हितासाठी काम करणाऱ्या एका संघटनेचा आज स्थापना दिवस. आजच्या दिवशी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीची स्थापना करण्यात आली. आज बासष्टवा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपूर्ण महाराष्ट्रभर साजरा करण्यात आला. भंडारा जिल्ह्यात देखील भंडारा जिल्हा अध्यक्ष श्रीधर काकिरवार आणि लाखनी तालुका अध्यक्ष सुरेश लांडगे यांच्या नेतृत्वाखाली लाखनी बसस्थानक परिसरातील नेचर पार्कवर अनोख्या पद्धतीनं हा स्थापना दिवस साजरा करण्यात आला. अनेक संघटना वेगवेगळ्या पद्धतीनं आपला स्था-, स्थापना दिवस साजरा करतात, परंतु महाराष्ट्र राज्य शिक्षक प्राथमिक समितीने मात्र वृक्षारोपण लावून आज हा स्थापना दिवस साजरा केला. जो निसर्ग आपल्याला देतो त्या निसर्गाचं आपण काही देणं लागतो ही भावना समजून त्यांनी या नेचर पार्कवर आज वृक्ष लागवड केली आणि अशा अनोख्या पद्धतीनं त्यांनी आजचा हा स्थापना दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला.
सर, ह्या इथं ठेवतो.
हा मोठा आहे का तो मोठा?
वृक्षारोपण करताना महाराष्ट्र शिक्षक समितीचे पदाधिकारी. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय श्रीधर काकिरवार आज वृक्षारोपण करताना म्हणाले,
प्राथमिक शिक्षक समितीच्या बासष्टव्या वर्धापन दिनानिमित्त सर्व शिक्षक बंधू भगिनींना शुभेच्छा. भावा शिंपी यांनी महाराष्ट्रात मा महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीची स्थापना केली आणि आज त्या संघटनेला बासष्ट वर्ष पूर्ण झालेली आहेत. राज्यात जर पाहिला तर महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती ही शिक्षक शिक्षक पालक आणि समाज यांच्या दृष्टीनं अनेक महत्त्वपूर्ण कार्य करीत आहे. सामाजिक बांधिलकीसुद्धा ठेवून अनेक उपक्रम राबवित असते. आज स्थापना दिनाच्या निमित्तानं वृक्षारोपणाचा कार्यक्रम, तसेच विद्यार्थ्यांना खाऊ वाटप कार्यक्रम, रक्तदान शिबिर असे महाराष्ट्रात संपूर्ण जिल्ह्यामध्ये विविध उपक्रम महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने राबविण्यात आहे. सध्याचा जर काळ पाहिला तर संच मान्यतेचा प्रश्न असो, शिक्षण सेवकांचा प्रश्न असो, जुनी पेन्शनच्या बाबतीतला प्रश्न असो, ते सगळे प्रश्न निकाली काढण्यासाठी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती कटिबद्ध आहे आणि भविष्यातसुद्धा ही संघटना जर प पाहिली तर महाराष्ट्रात महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती ही एकमेव अशी संघटना आहे की जी शिक्षकांच्या, विद्यार्थ्यांच्या आणि समाजाची बांधिलकी लक्षात ठेवून कार्य करीत असते. परत सर्वांना मी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या बासष्टव्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो आहे.
लाखनी येथील नेचर पार्कवर करण्यात आलेल्या वृक्षारोपण प्रसंगी लाखनी तालुका अध्यक्ष सुरेश लांडगे म्हणाले,
राज्य प्राथमिक शिक्षक समिती जिल्हा भंडारा शाखा लाखनीच्या वतीने बासष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता आणि सर्व सदस्य पदाधिकारी या ठिकाणी एकत्रित जमले आणि वृक्षारोपणाचा हा कार्यक्रम यशस्वीरित्या पा संपन्न झाला. त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तसेच इतर समाजोपयोगी कार्यासाठी ही संघटना नेहमी कार्य करीत राहील अशी मी आपणास ग्वाही देतो.
आता या काळात झाडांची खूप आवश्यकता आहे. तसेच एक संघटित होण्यासाठी आणि एकत्र येण्यासाठी हे ही गरजच आहे आणि त्यामुळे यासाठी आम्ही येथे एकत्र जमलो आणि वृक्षारोपण केलं आणि या निमित्ताने सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
परिसरामध्ये हा नेचर पार्क संकल्पना निर्माण केली आणि प्रत्यक्षात नेचर पार्क उभा केला. त्या नेचर पार्कचे प्रमुख व ग्रीन फ्रेंड्सचे संचालक सन्माननीय प्राध्यापक अशोक गायधणे यांनी या वृक्षारोपण निमित्त संघटनेचा संघटनेला शुभेच्छा दिल्या. शुभेच्छा देताना ते म्हणाले,
स्थानकावरील नेचर पार्कमध्ये आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला, कारण संघटनेचा वर्धापन दिन हा नेहमी आपण गेट टुगेदर म्हणून कर साजरा करतो, पण आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघटनेनं वृक्षारोपण करून एक सर्व संघटनेसमोर आदर्श प्रस्थापित केलेला आहे. कारण आपण आपल्या वाढदिवशी जसं केक कापतो त्याचप्रमाणे आपल्या संघटनेच्या वाढदिवशीसुद्धा जे वर्धापन दिनीसुद्धा वृक्ष लावले पाहिजे आणि त्याचे जतन केलं पाहिजे, हा एक संदेश या निमित्तानं दिलेला आहे. त्यां
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनसरे या म्हणीप्रमाणे जगद्गुरू संत तुकोबाराय यांनी वृक्षप्रेम आणि पर्यावरण प्रेम याचा संदेश दिला. त्याच संदेशाला जागून लाखनी येथे महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण समितीने अनोख्या पद्धतीनं वृक्षारोपण साजरा केला. तर बघूया आपण यातील काही महत्त्वपूर्ण क्षणचित्रे.
होते का नाही क्रोटांचा केवढा असणार गड्डा सर?
त्या साईडला करा मग.
वृक्षारोपण करताना जिल्हाध्यक्ष श्रीधर काकिरवार, मार्गदर्शक हिरामण वाघाये, कोषाध्यक्ष विनोद वडतकर, जिल्हा महिला प्रतिनिधी मंगला बोपचे, प्रवक्ता सतीश वासनिक, तालुका अध्यक्ष सुरेश लांडगे, सरचिटणीस महेश घरजारे, चेतनकुमार भुळे, गजेंद्र खंडाते, अविनाश नगरकर, umeshsinganjude, अशोक गायधनी, वैद्य सर, नरेश नवखरे, अक्रम शेख व इतर मान्यवर उपस्थित होते.
तिन्ही झाडाची एकत्र तिन्ही लाईनला बसा असे पडी.
लाखनी येथील नेचर पार्कवर जमा झालेले महाराष्ट्र राज्य शिक्षक समितीचे संपूर्ण पदाधिकारी सर्वांनी मिळून या ठिकाणी वृक्षारोपण साजरा केला. अशाच शिक्षणविषयक घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या AUS DASTAK YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.